नमस्कार, आपण पाहत आहात Eye One News. एक अतिशय दुर्दैवी अशी बातमी समोर येत आहे. आज सकाळी एका अंत्यविधीसाठी जमलेल्या काही लोकांचा भरधाव ट्रकने थेट चिरडल्यामुळे त्यातील 4 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर या घटनेमध्ये तब्बल 8 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या जखमींवर आळेफाटा येथील खाजगी व शासकीय दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. तीव्र उतारावर नियंत्रण गमावल्यानंतर काही वाहनांना ठोकर दिली व तो ट्रक तसाच काही मीटर पुढे आला. समोरून आलेली वाहनं तसेच मोटरसायकलांना चिरडत तो ट्रक तसाच सुमारे 500 मीटर अंतरावर जाऊन धडकून थांबला. यावेळी 3 जणांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. या घटनेत एका 10 वर्षाच्या लहान मुलाचा देखील मृत्यू झाल्यामुळे परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. शासकीय दवाखान्यामध्ये उपचार घेत असलेल्या भांबेरे नावाच्या वृद्ध व्यक्तीचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शीतल योगेश दाते, रियांश योगेश दाते, दत्तात्रय लक्ष्मण गोसावी, नंदाराम पाटील बुवा भांबेरे या 4 जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. सुधीर काशीनाथ गुंजाळ, अमोलनाथा गुंजाळ, ज्ञानदेव नामदेव कर्डिले, विठ्ठल हरिभाऊ जाधव, योगेश नारायण दाते, धोंडीबा सदाशिव पिंगट असं जखमी झालेल्या व्यक्तींचे नाव आहे.
तिसरी कुठं नेली बघा त्या हॉटेल नाही.